किती बरं झालं असतं ना जर हवा तसा जोडीदार मिळाला असता. खरंच किती बरं झालं असतं हवा तेवढा पैसा कमावता आला असता. किती बरं झालं असतं ना जर सगळीच स्वप्न साकार झाली असती. किती बरं झालं असतं जर आयुष्यात अमुक तमुक घडलंच नसतं तर. आपल्यापैकी बऱ्याच जणांचं आयुष्य जर आणि तर या दोन खुंट्यांना दोरी बांधून त्यावर हेलकावे घेत असतं. लक्षात घ्या, भूतकाळात जाऊन आपलं आयुष्य कसं असावं याबाबत आपण कुठल्याही प्रकारचा बदल कदापि करू शकत नाही. या उलट आज आपल्याकडे जे मिळून आहे, जे आज आपल्याकडे आहे त्याचा आनंद घेणं आपण विसरून जातो. याचं कायम स्मरण ठेवायला हवं की तुमच्याकडे आज जे काही आहे, जे काही तुम्ही जगता आहात, तसं जगणं हे सुद्धा काही जणांचं स्वप्न असतं. म्हणून कृतज्ञ राहा.